सुस्वागतम मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, Yoddha E-Learning या इन्फॉर्मेशनल प्लॅटफॉर्मवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, खूप चर्चेचा विषय आहे आजचा, कारण की तुम्हाला सुद्धा माहीत असेल की महाराष्ट्र शासनाने चालू अर्थसंकल्पामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी योजनेची घोषणा केलेली आहे ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना दोन हजार चोवीस. या योजनेची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. या योजनेमध्ये तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर या योजनेचे नेमके कोणत्या प्रकारे तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे तर ती सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यानंतर या योजनेसाठी कोणती कोणती आवश्यक कागदपत्रे असणार आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर नेमकं काय करावं लागेल ही योजना घेण्यासाठी याची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन कोणते बदल केले आहेत, जे एक जुलैला जी योजना घोषणा केली होती त्या एक जुलैच्या नियम आणि अटींमध्ये एकदा पुन्हा बदल केलेले आहेत, तर ते बदल कोणते कोणते आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबत सर्वात शेवटी आपण ऑफलाईन अर्ज कसा भरायचा आहे आणि त्याला ऑनलाईन कसा सबमिट करायचा आहे याबद्दल सुद्धा आपण महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, महत्त्वाचं वाटला तर शेअर करा आणि नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका मित्रांनो, कारण की तुमच्या प्रतिक्रिया हा आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. काहीही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला कळवू शकता. तर मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण सविस्तर या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघावा ही तुम्हाला विनंती आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे आणि त्याचाच हा एक जी आर आहे. या जी आर मार्फत आपण या प्रॉपर योजनेमध्ये नेमकं काय अटी आहेत आणि काय शर्ती आहेत आणि काय बदल झाले ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता योजनेचे प्रारूप जर पाहिलं आपण, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिले तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच ज्या महिलेने आपला आधार लिंकिंग जे अकाउंट असेल, बँक लिंकिंग, त्याच्यावरती दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेपात्र देण्यात येईल.
योजनेचे लाभार्थी जे आहेत ते योजनेचे लाभार्थी राज्यातील एकवीस, आधी साठ होतं, आता एकूण पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार या महिलांसाठी ही योजना असणार आहे. योजनेचे लाभार्थ्यांची पात्रता जी असणार आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित किंवा घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांची आवश्यकता आहे. किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहेत. म्हणजेच एकूण एकवीस वर्षानंतरची जी महिला आहे आणि पासष्ट वर्षापर्यंतची जी महिला आहे ते हे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. हा लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच ज्या ठिकाणी उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर ती सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची आहे मित्रांनो. तर ही झाली पात्रता. आता नेमकं या योजनेचे अपात्र कशा पद्धतीने होऊ शकतात? तर ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असणार आहे ते अपात्र असतील. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर्ता आहे ते सुद्धा अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत असतील त्यांनासुद्धा हे अपात्र असणार आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत कोणतीच योजना घेतलेली नसावी, म्हणजेच ही योजना फक्त तिने घेतलेली असावी. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार, आमदार असेल तर त्यांना ही योजना भेटणार नाही. हे सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या ठिकाणी ही योजना भेटणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील तर त्यांनासुद्धा ही योजना भेटणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल, मित्रांनो हा जो एक अपात्रतेचा निकष आहे तो सुद्धा आता गव्हर्नमेंटने जो आहे तो काढून टाकलेला आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पाच एकर इतकी शेतजमीन होती त्यांना ह्या योजनेचा लाभ भेटत नव्हता, परंतु पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यालासुद्धा हा लाभ भेटणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती नोंदणीकृत वाहन असेल तर त्यांना ही योजना भेटणार नाही. म्हणजेच काय आहे तर महाराष्ट्रातील सर्वच लोकांना या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार नाही आहेत. तर या ठिकाणी या अटीसुद्धा दिलेल्या आहेत. या पात्रता आणि अपात्रता या निकषांमध्ये आपण आपली पात्रता आहे का, आपण या योजनेमध्ये बसतो आहेत का, याचीसुद्धा शहानिशा करून या ठिकाणी लोकांनी अर्ज करायचा आहे. त्यानंतर योजनेचा जो लाभ मिळण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रे आवश्यक आहे. ती कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर नक्कीच तुम्ही योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यासाठी एक ऑफलाईन अर्जसुद्धा आहे. त्या त्या अर्जाची त्यांना आधी फिलअप करणं खूप महत्त्वाचं आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र शासनाचं अधिवास प्रमाणपत्र आधी सांगितलं होतं, म्हणजेच काय होतं ते डोमासाईल होतं, तर डोमासाईल त्या ठिकाणी आता आवश्यकता नाही. त्या ठिकाणी तुम्ही तुमचं एल सी म्हणजे जन्म दाखला जरी असला तरी त्याच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी आणि अर्ज करू शकतात. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला त्या ठिकाणी आवश्यक आहे, जो अडीच लाखांपेक्षा कमी असेल. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत लागणार आहे, पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे. त्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमचं नाव असणं खूप महत्त्वाचं आहे. महिलांनी लक्षात ठेवायचं आहे की आपलं नाव त्या रेशन कार्डामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र एक दिलेलं आहे मित्रांनो, तो हमीपत्रसुद्धा त्या ठिकाणी जमा करायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची त्या ठिकाणी पात्रता आहे आणि ही पात्रतासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक वाटते. तर या ठिकाणी जर आपण विचार केला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र या ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागणार आहे. सक्षम अधिकारी यांनी कामकाजावर नियंत्रण ठेवावे. म्हणजेच काय आहे, पूर्ण अर्ज भरल्यानंतर त्या अर्जाचं जी खातरजमा आहे त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजेच ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका वगैरे, पर्यवेक्षक, सेतू सुविधा, ग्रामपंचायत, ग्रामसेवक याचा त्या ठिकाणी विचार केला आहे आणि नागरी भागसाठी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यांचा विचार केला आहे. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्यांनी मान्यता सादर करणे आवश्यक आहे. अंतिम मंजुरी देण्याबाबत सक्षम अधिकारी जे असतील त्यांच्या अध्यक्षतेखालील एक समिती असणार आहे आणि ती समिती त्या ठिकाणी तुमचे सगळे कागदपत्र तपासून तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी पात्र आहे का नाही याबद्दल त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. तर नियंत्रण अधिकारी जे असणार आहे ते नियंत्रण अधिकारी आपलं काम जे आहे ते प्रत्येक प्रकारे चोख प्रकारे बजावणार आहेत. मग हे नियंत्रण अधिकारी कोण कोण असतील, आयुक्त असतील, महिला बाल विकासमधले महाराष्ट्र राज्यातले पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहणार आहेत. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण सहकारी असतील, अधिकारी असतील. तर यासुद्धा गोष्टी सगळ्यात महत्त्वाचा आहे. अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे, अर्ज प्रक्रिया करण्यासाठी अर्ज जो आहे तो पोर्टलमार्फत किंवा ॲपमार्फत भरणं खूप महत्त्वाचं आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ही पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे तुम्हाला अर्ज तो त्या ठिकाणी करायचा आहे. आणि आपण नक्कीच बघत आहोत की सध्या महिलांची सगळ्यात जास्त गर्दी या सेतू सुविधा केंद्रांमार्फत त्या ठिकाणी लगभग सुरू झालेली आहे.
पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती सुद्धा लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय त्या ठिकाणी नागरी आदिवास ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येईल. वरील भरलेला फॉर्म म्हणजेच अजून एक फॉर्म आहे, तो फॉर्म त्या ठिकाणी कशा प्रकारे भरायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, त्यामुळे तुम्हाला जेणेकरून अर्ज कसा भरायचा ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात कळणार आहे. तर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. नुकतंच त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा सांगितलं आहे की जर तुमच्याकडनं कोणी कमिशन किंवा कोणी त्या ठिकाणी जर पैसे मागत असेल तर नक्कीच तुम्ही त्याला ते पैसे द्यायचे नाही आहेत आणि त्या ठिकाणी हे अर्ज जे आहे ते विनामूल्य असणार आहे. ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी अर्जदार महिले स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे आहे कुटुंबाचे ओळखपत्रसुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तात्पुरते यादीचे प्रकाशन करण्यात येईल, म्हणजेच त्या ठिकाणी तुमचा अर्ज झाल्यानंतर काही वेळानंतर तात्पुरते यादीचे प्रकाशन करण्यात येईल, नंतर मग तुमची कन्फर्म यादी जी आहे ती सगळ्यात लागणार आहे. अपेक्षांची पावती म्हणजे जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका सुविधा केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामध्ये ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्यापासून दिनांक पाच दिवसांपर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदी आवश्यक आहे. सदर हरकत म्हणजे त्या ठिकाणी जर तुमच्या अर्जामध्ये काही प्रॉब्लेम असतील, काही त्रुटी असतील तर तुम्ही त्या त्रुटी पाच दिवसांपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. तक्रार निवारण समिती असणार आहे आणि त्यांच्याकडे तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला सादर कराव्या लागतील. अंतिम यादीचे प्रकाशन जे आहे ते या समितीमार्फत केलं जाईल, ॲपवर केलं जाईल, पोर्टलवर केलं जाणार आहे. तुम्हाला ते जे ॲप आणि पोर्टल आहे ते तुम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी चेक करायचं आहे. त्यासोबत जर आपण विचार केला तर लाभार्थी रकमेचे वितरण जे आहे ते थेट त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. योजनेची प्रसिद्धी सदर योजने प्रसिद्ध एक जुलैपासून झालेली आहे. तर तुम्हाला जो अर्ज आहे, तुम्हाला जो लाभ आहे तो एक जुलैपासून मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही अर्ज त्या ठिकाणी कितीही दिवसांनी केला तरी तुम्हाला एक जुलैपासून त्या ठिकाणी तो लाभ मिळणार आहे आणि त्या लाभाचा त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच फायदा घ्यायचा आहे. सदर योजनेचे वेब पोर्टल, मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त बालविकास पुणे यांना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि ते तयारसुद्धा झालेले आहे. सदर समितीची बैठक वगैरे जी आहे त्या सगळ्या गोष्टी तीन महिन्यांपासून एक वेळेस तशी आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात येणार आहे. सदर योजनेची देखरेख संनियंत्रक करणं यासाठी महत्त्वाचं आहे. आता संबंधित अधिकारी वगैरेंची यादी या ठिकाणी दिलेली आहे की कोणते कोणते अधिकारी याच्यामध्ये समाविष्ट असतील. जर विचार केला त्या ठिकाणी अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलैपासून आहे. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक या ठिकाणी पंधरा जुलै दोन हजार चोवीस दिला होता, परंतु आता सुधारित त्या ठिकाणी एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज जो आहे तो जमा करू शकता आहेत. तात्पुरती यादी वगैरे या सगळ्या आता ज्या तारखा आहेत या तारखा त्या ठिकाणी बदललेल्या आहेत. या तारखांनुसार तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या त्या पोर्टल आणि वेब पोर्टलवरती त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी माहिती करायची आहे, नक्कीच ते चेक करायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक जो अर्ज आहे तो अर्ज त्या ठिकाणी नक्कीच बघायचा आहे. जो अर्ज आपल्याला त्या ठिकाणी काय होणार आहे की तो आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. अर्जाचा विचार केल्यास आपण अर्ज जो आहे तो एकदम साधा सोपा अर्ज आहे आणि तो अर्जसुद्धा आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. तर बघा, याप्रमाणे तो अर्ज असणार आहे मित्रांनो. तर अर्जामध्ये महिलेचं संपूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे समजा जर आपण पाहिलं आशा रमेश पाटील या प्रकारे काही नाव असेल, आपण एक उदाहरणासाठी एक नाव घेतलेलं आहे, असं नाव असेल तर असं नाव टाकायचं आहे. लग्नापूर्वीचं नाव असेल तर ते लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे, लग्नानंतरचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी जन्मदिका दिनांक जी असेल एक सहा एकोणावीसशे पन्नास वगैरे काय असेल नसेल ती टाकायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं आहे की पासष्ट वर्षाच्या खाली त्या ठिकाणी महिला असणं खूप महत्त्वाचं आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे हल्ली मुक्काम पोस्ट वगैरे कुठं आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत जर विचार केला आपण जन्माचे ठिकाणसुद्धा त्या ठिकाणी असणं खूप महत्त्वाचं आहे. जन्माचं ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत कोणती आहे, पिनकोड काय आहे, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक या ठिकाणी सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्या तुम्हाला भरणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबत जर अजून तुम्ही अर्ज पुढे जर बघितला तर शासनाच्या इतर विभागामार्फत जर तुम्ही कोणती योजना घेत असाल तर ते योजनेचा तपशील या ठिकाणी नक्कीच म्हणायचा आहे. असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. हो असेल तर किती रुपये घेत असाल, जर तुम्ही पाचशे रुपये लाभ घेत असाल तर पाचशे रुपये या ठिकाणी लिहायचं आहे. वैवाहिक स्थिती काय असणार आहे, विवाहित असणार तर विवाहित लिहायचं आहे या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वाचं आहे की संपूर्ण माहिती ही ओरिजिनल भरायची आहे, जेणेकरून तुमचा अर्ज त्या ठिकाणी बाद होणार नाही. त्यानंतर तो अर्जदाराचा जो बँक खात्याचा जो तपशील असणार आहे तो तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. एस बी आय असेल तर एस बी आय टाकायचं, स्टेट बँक ऑफ इंडिया, बँके खातेदाराचं नाव काय असणार आहे ते नाव टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे आणि I F C code टाकायचा आहे. मित्रांनो, हे खातं तुम्हाला आधार लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं हे खातं आधार लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी योजना भेटणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का? होय, नक्कीच ते त्या ठिकाणी टाकायचं आहे. नारी शक्ती प्रकार, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी या प्रकारचे सगळे त्या ठिकाणी तुम्हाला कोणी मदत केली किंवा कोणाकडनं तुम्ही हा गेला आहे तर त्या ठिकाणी ते सुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचे आहे. खालील सर्व कागदपत्रांची प्रत अपलोड करण्यात यावी. अपलोड म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन सादर करायची. आधार कार्ड हवं, आदिवासची गरज नाही आहे आता. जन्म प्रमाणपत्र एल सी असलं तरी काही हरकत नाही. उत्पन्न प्रमाणपत्र असणार आहे जे की अडीच लाखांपेक्षा कमी असायला पाहिजे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र जे खाली दिलेलं आहे, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, या सगळ्या गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे हमीपत्र आहे. या हमीपत्रावरती तुम्हाला त्या ठिकाणी ज्या पद्धतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं आहे त्या ठिकाणी अशी खूण त्या ठिकाणी करायची आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही आहे, अशी खूण करा. माझ्या कुटुंबातील सदर आयकरदाता नाही, अशी खूण करा. ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं आहे की माझ्या कुटुंबाकडे ह्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अशी खूण करायची आहे, परंतु तुम्ही नक्कीच सर्व बॉक्समध्ये बरोबरीचीच खूण करायची आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म जो आहे तो बाद होणार नाही. जर या ठिकाणी तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्कीच आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका जे मदतनीस असतील त्यांची तुम्ही माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. तर नक्कीच खूप चर्चेतील या ठिकाणी ही योजना आहे, नक्कीच याचा लाभ घ्या, लवकरात लवकर फॉर्म भरा. अजून काही मदत लागल्यास नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला कमेंट करायचे आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी लाईक करा, त्यानंतर शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. धन्यवाद.